जय हिंद, जय महाराष्ट्र. राम राम, रामकृष्ण हरी. मित्रांनो, देवाभाऊ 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 देवाभाऊ, विलक्षण आलं की देवाभाऊ. हो ठीक आहे. देवाभाऊनं लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिना दिला. ज्यावेळेस निवडून यायच्या आधी एकवीसशे रुपये महिना देणार होती देवाभाऊ, देवाभाऊनं दीड हजारावर बोलले. बोलू द्या, काय हरकत नाही. तुम्ही आमच्या शेतीमधलाच पैसा तुम्ही देवभाऊ लाडक्या बहिणीला वाटप करायला. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही. आमचंच सगळं आमचं आम्हालाच तुम्ही द्याले, ठीक आहे. लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तुम्ही नाही जरी दिले तरी फडणवीस साहेब तुमचाच गुलाल लागणार आणि दिला तरी तुमचाच लागणार. म्हणजे कशामुळे लागणार? तुमची समधी सत्ताच आहे. मग आता तुम्ही अशी चॉकलेट देऊ नका आम्हाला शेतकऱ्याला. कर्ज माफ करतो, फलानं करतो, बिस्तान करतो, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिना देतो, एकवीसशे रुपये महिना देतो, म्हणजे दीड हजार आणून बसले, त्याच्यातले पात्र केले, काय म्हणतात ते केलं, ते बाबा ते केलं हे खरं आहे. आता तुम्ही एकच आहे देवाभाऊ, आमच्याकडे पहा. जशी बहिणीकडे पाहिले तशी मेवणीकडे बघा. मेवण्याला बत्ती लागायची वेळ आली काय? अरे मेवण्याच्या कर्जाला तुम्ही माफ केलं नाही तर मेवण्याला राख लागणार, बत्ती लागणार नाही तर मसनवाट्यात जाऊन बसायची वेळ आली ना त्याची. हां, जे आत्महत्या करायलेत, फाश्या घ्यायलेत, ड्रिल प्यालेत, हे करायलेत, ते करायलेत, तशी ती येळ येऊ देऊ नका ना. तुमच्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी तुमच्या, मला सांगा, मेवणी मेल्यावर तुमच्या बहिणीच्या कपाळाला कुकूच नाही ना? हां, मग काय करायचं? तुम्ही लाडकी बहीण दिली, लाडकी दीड हजारामध्ये बहिणीचं चाकरपती होईना, काहीच होईना ना. हां, बाकीचे काय करायचे? दीड हजारामध्ये भरते का? तसं आमच्या शेतीला तुम्ही काय करा बाबा, तुम्हाला नम्रतेची विनंती एक मी एक तुम्हाला सांगायलो, जशी तुम्हाला बहिणीची काळजी तशी मेवण्याची काळजी राहू द्या देवाभाऊ. आणि तुम्ही जरी नाही जरी ते पंधराशे रुपये दिले नाही, जरी तुम्ही क कर्ज माफ केलं तरी तुमचा गुलाल लागणारच आहे, वाजत नाही गुलाल लागणार. म्हणून मी तुम्हाला म्हणालो बा, शेतकऱ्यासाठी एकदा कळकळीनं सांगतो तुम्हाला, शेतकऱ्यासाठी काहीतरी तुम्ही विचार घ्या आणि थोडं कर्ज माफ करा. कर्ज माफ करायचं नसेल तर तुम्ही सात हजार, पाच हजार, सात हजार रुपये सोयाबीनला मागं भाव होता तसा भाव द्या ना. कापसाला आठ हजार रुपये, नऊ हजार रुपये, दहा हजारापर्यंत भाव होता, नऊ हजारापर्यंत त्याला भाव द्या ना तुम्ही. जसं सोनं वाढलं, चांदी वाढलं, तसं त्याला भाव वाढला, तसा याला वाढ. आमच्याला पांढरी चांदी म्हणजे या कापसाला म्हणजे चांदी म्हणून का त्याला काहीतरी भाव वाढवा ना. त्याला काहीच भाव वाढीना, तुमच्या हातात सगळं आहे साहेब, मुख्यमंत्री साहेब समजा आहे.
ज्यावेळेस आमचे एकनाथ शिंदे साहेब राहिले असते उभे, ते मुख्यमंत्री होते, ते सुद्धा वाढीत होते, तर त्याला तुम्ही उपमुख्यमंत्री करून बसले. बरं ठीक आहे बाबा, काय करायचं ते तुमचं तुम्हाला माहीत असेल, करा तुम्ही. मात्र एकच आहे, शेतकऱ्यासाठी जरासं काहीतरी सहकार्य करा. तुम्हाला मी दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.